हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्याकडे जर दोन कांदे असतील ना तर झटपट ही रेसिपी नक्कीच करू शकता. इथे पहा, मी मीडियम साईजचे दोन असे बारीक कांदे कट करून घेतलेले आहेत. कांदा थोडा लहान होता त्यामुळे मी इथे दोन कांद्यांचा वापर केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये कांदा घालून घ्यायचा आहे, त्यामध्ये कोथिंबीरसुद्धा ॲड करायची आहे. पहा, छान बारीक कट केलेली इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतरनं तुमच्याकडे दाण्याचा कूट असेल तर तो आवर्जून घाला. एक चमचाभर इथे दाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाणे छान भाजून घेतले होते, त्यानंतरनं त्याचा कूट करून घेतलेला आहे. सोबतच इथे मी कांदा लसूण मसाल्याचा वापर केलेला आहे. एक चमचा भरून कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, जितपत तुम्हाला तिखट हवंय त्यानुसार तुम्ही इथे कांदा लसूण मसाल्याचं प्रमाण कमी जास्त करायचे. चवीनुसार मीठ घालून घेतलं. त्यानंतरनं तीन चार चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतलं होतं, त्यामध्ये ठेचलेला भरपूर लसूण आणि कढीपत्त्याची पानं घातली आणि ती फोडणी या कांद्यावरती घालून घेतली. अतिशय खमंग अशी फोडणी बसते. फोडणी घातल्यानंतरनं मस्त असा सुगंध दरवळतो. तर पहा, आता आपल्याला हे सर्व छान असं एकजीव करून घ्यायचे. अगदी व्हिडिओ दाखवतीये ना त्या पद्धतीने सर्व हे छान मिक्स करून घ्या. पहा, आता तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये लिंबाचा रससुद्धा ॲड करू शकता, त्यामुळे आपल्या चटणीला खूप छान चटपटीत अशी चव येते. बऱ्याचदा घरामध्ये भाजीला काही नसतं किंवा भाजी करायचा कंटाळा आलेला असतो किंवा मग तोंडी लावण्यासाठी काहीतरी हवं असतं, त्यावेळी नक्कीच तुम्ही ही चटणी करू शकता. हा आपण कढीपत्ता जो तेलामध्ये घातला आहे ना त्यामुळे कढीपत्ता छान असा कडक कुरकुरीत होतो. त्याचबरोबर यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घातला आहे त्यामुळे ही चटणी खायला अजून जास्त मजा येते. खरंच खूप सोपी आहे, एकदा नक्कीच करून पहा. तेल कांद्याची ही चटणी जर तुम्ही यापूर्वी कधी केली नसेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि केल्यानंतरनं सुद्धा कमेंट करून कळवायला विसरू नका की तुम्हाला ही चटणी आवडली की नाही. नॉर्मली ही चटणी आहे ना चपातीपेक्षा सुद्धा भाकरीसोबत जास्त छान लागते. जरी कोरडी असेल ना तरीसुद्धा भाकरीसोबत खूप जास्त कमाल लागते. तुम्हाला हवं तर तुम्ही चपातीसोबत सुद्धा नक्कीच खाऊ शकता, वरण भातासोबत घेऊ शकता, मसाला भात असेल त्यासोबत तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही नक्कीच ही चटणी घेऊ शकता. अप्रतिम आहे, एकदा नक्की करून पहा. अगदी घरातल्या साहित्यात तयार होते, करायला सोपी आहे, झटपट होणारी आहे, त्याचबरोबर छान अशी चविष्ट ही चटणी तयार होणार आहे. यामध्ये जर थोडासा लिंबू पिळला ना तर खरंच या चटणीला छान अशी आंबट तिखट अशी चव येते आणि चटणी अजून जास्त रुचकर होते.
पहा, मस्त अशी आपली ही कांद्याची चटणी तयार झाली आहे. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, अजूनही लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून कळवायला विसरू नका. बरं चला, तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.